चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. कमेंट करत चला पटापट. हाय, सगळ्यांना स्वागत आहे. हा, घेते ना गोळी, थांबा ना. हाय, झालं का जेवण राहुलजी, राहुल बाबा? आम्ही सध्या आजारी आहो. बोला. राहू द्या ना, उघडा नका लावू. राहू द्या उघडं. जेवण झालं का तुमचं? बोला, आम्ही टॅबलेट घेतो. पाणी सांड. लाईक करा लाईव्हला. लाईव्हला आले आले पहिले लाईक करायचं असतं. राहुल बाबा की काय? खात पीत जा. आता किती खाऊ, खाऊन खाऊन फुटायची वेळ आली पण. कमेंट करत राहा. राहुल बाबा, तुमचं जेवण झालं का? हो, झाले. मासे खाल्ले. तुम्ही रोज नॉन व्हेजच खातात की काय? अहो, आज गुरुवार आहे हो. उपवासाचं तरी नका खाऊ. खोटं सांगत असाल.
राम सिया राम सिया राम जय जय राम. कैसे लोग है बाबा, कभी पण मच्छी खाते हैं, कभी पण मटन खाते हैं. क्या करे देवा भगवान, उठा लो. कमेंट करो, कमेंट करा. चला सगळ्यांनी लाईक करायचे आहे लाईव्हला आल्यावरती. MS Sandeep status कुठं गेले गावाला? हो झाले, मासे खाल्ले. त्याच्या पुढे कमेंट करा. तुमच्याकडे पाणी पाऊस आहे की नाही? तुम्ही काय जेवण केले? आमचा आज उपवास होता. आता आम्ही मटकीची भाजी, भात, चपाती खाल्ली. वरतून गोळ्या तोंडी लावल्या दवाखान्याच्या. लाईव्हला बोलून बोलून घसा सुजलेला आहे, ताप येतो आहे आम्हाला. MS Sandeep status supporting comment. Hi, how are you? संपली आमची इंग्लिश. <laughs> लाईक करा लाईव्हला. तुमचं गाव कुठले म्हटले तुम्ही राहुल बाबा? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. लाईक करायचे आहे लाईव्हला सगळ्यांनी पटापट. राहुल बाबा, तुमचं गावाचं नाव सांगा. लाईव्हला असेल तर कमेंट करत चला, असं थांबायचं नाही, कमेंट करायचे आहे पटापट. जेवण झाले का? हो, आमचे जेवण झाले. आम्ही आता बसलेलो आहोत निवांत ही. ओके. कमेंट करायची आहे पटापट. हो. कमेंट करा चला पटापट.
आम्हाला नाही होत, आम्हाला नाही होत हो. काय नाही होत तुम्हाला? तुम्हाला काय नाही होत? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. नॉन व्हेज खाल्ल्याशिवाय. अच्छा, तुम्ही नॉनव्हेज लवर आहे का? ओके ओके, काही हरकत नाही. आम्ही माळकरी लोक नाही आहोत असं सांगायचं होतं मला पण तुम्हाला. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. तुम्ही काय खळले? तुम्ही काय? ओके. तुमची कमेंट नाही कळाली, परत टाका तुम्ही कमेंट, काय बोलले ते. तुमचे मिस्टर काय करत आहे? आमचे मिस्टर आराम करत आहे. आमचे मिस्टर गेले गोव्याला, गोवा फिरायला. गोवा वाले बीच पे फोटो मेरे खींच पे. या सगळ्यांनी लाईव्हला. कुठं गेले माझे पोळ्या? कुठं गेले? धाराशिव, okay okay, Dharashiv. धाराशिवमध्ये पाऊस आहे का? सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. तीन जण सीसीला दिसतात ते. पटापट कमेंट करा, लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच केल्यावर लाईक होते. राहुल बाबा, लाईक करा लाईव्हला. लाईक दिसत नाही तुमचा. लाईक करा पहिले. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. कमेंट करत चला सगळ्यांनी पटापट. ओके. तुम्ही लवकर जेवण केलं वाटतं. 8:30 वाजले.
फोटो मेरे खींच के गोवा वाले बीच में. कमेंट करायची आहे लाईव्हला. राहुल दाजी बोला. राहुल दाजी बोलू का? बरं बरं राहुल दाजी. दाजीपेक्षा बाबा छान वाटतं. दाजी, आमची ताई कुठे गेली? कमेंट करा दाजी साहेब. राहुल दाजी, ओके ओके, राहुल दाजी बोलत जाईल. बोला. आमची ताई साहेब कुठं गेल्यात? छान दिसत आहे, धन्यवाद. लाईक करा. तुम्ही लाईक नाही केलं दाजी अजून. पांडुरंग पांडुरंग करावे नमन. आज पहिल्यांदा दिसल्या हो का? नाही हो, आम्ही दिवसभरातून 4-5 वेळेस लाईव्ह घेतो, तेव्हा आम्ही तोंड दाखवून लाईव्ह घेत असतो. कमेंट करत चला मी. MS Sandeep status गेलेत की काय? कमेंट करा, सपोर्टिंग सिम्बॉल पाठवत चला पटापट. लाईव्हला आलेल्यांनी सगळ्यांनी कमेंट करायचे आहे, सीसीला असणाऱ्यांनी.
सीसी वरतून सगळ्यांनी खाली यायचं आहे पटापट कमेंट करण्यासाठी. सीसीला भरपूर जण दिसतात इकडून मला. लाईक करा. सीसीला थांबून काहीच होत नसते. दाजी, तुमच्या मुलाचं लग्न कधी आहे? ऐक दाजी बा, ऐक दाजी बा, ऐक दाजी बा. किती आईले बाबा, किती जायले. कमेंट करा चला. आम्ही खूप प्रमाणात ताक केल्यामुळे आमचा घसा गेलेला आहे कामातून. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. सपोर्टिंग सिम्बॉल, धन्यवाद. सीसीला असलेल्यांनी पटकन कमेंट करायचे आहे, लाईक करायचे आहे. राहुल बाबा नाही, राहुल दाजी, चांगले चांगले कमेंट करत राहा. कमेंट करत चला, काही पण कमेंट करू नका. सपोर्टिंग सिम्बॉल, धन्यवाद. सगळ्यांनी लाईव्ह आल्यावर कमेंट करायचे आहे, लाईक करायचे आहे. या बरं पटपट लाईव्हला. न सांगताच आज ही कळी मला. सगळ्यांनी कमेंट करत चला. लाईव्हला असल्यावर पटापट कमेंट करायचे आहे, लाईक करायचे आहे. थोड्या वेळच लाईव्ह घेणार आहोत, कारण की आज तब्येत बरी नसल्यामुळे आज जास्त वेळ मी लाईव्ह घेणार नाही आहे. थोड्या वेळच लाईव्ह घेणार आहोत, त्यामुळे पटापट कमेंट करायचे आहे.
कमेंट करत चला. ओके, काही हरकत नाही आहे. सपोर्टिंग सिम्बॉल पण पाठवत चला कमेंट बरोबर. कमेंट करत चला पटापट. तुम्हाला मी शेत दाखवलं असतं, पण तुम्हाला दिसू नाही शकत रात्रीचं. नाही तर आमचं शेत बाजूलाच आहे आमच्या घराच्या.
आणि बाजी बोला नाही. चला सगळ्यांना बाय, गुड नाईट. आज थोड्या वेळच लाईव्ह घेतलेले आहे आपण, कारण की आज आजारी आहे, तब्येत बरी नाही आहे माझी. मला ताप आलेला आहे खूप, माझा घसा पण सुजलेला आहे. लाईव्हला असलेल्यांना सगळ्यांना बाय, शुभरात्री. गुड नाईट, टेक केअर सगळ्यांना, बाय. लाईव्हचं लाईक कोणी घेतलं बरं? लाईक करा. लाईक रिटर्न घेतलेलं आहे कोणीतरी. कोणीतरी लाईक केलं, परत रिटर्न घेतलेलं आहे लाईव्हचं लाईक. पटकन लाईक करायचे आहे लाईव्हला असल्यावर.
आहे ना भाऊ.
मला
दोन.
सगळ्यांचे लाईव्हला स्वागत आहे. ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा. नको, आज गाणं नाही बोलायचे, सुजलेलं आहे, परत जास्त सुजून जाईल. लाईव्हला असल्यावर कमेंट करा, नाही तर मग चला बाय सगळ्यांना. सीसीला असणाऱ्यांनी लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे पटापट. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात का?
चल मग भाऊ, पाय पडतो.
सगळ्यांनी कमेंट करायचे आहे लाईव्हला आल्यानंतर. आपण आज फेस लाईव्ह घेतलेला आहे. लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला आल्यावरती कमेंट करायचे आहे. कमेंट करत चला. कमेंट करायला लाजायचं नाही. चला सगळ्यांना bye, take care, good night.